500 रुपयाला जोडीमध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. 900 रुपये जोडीमध्ये भेटणार आहे.
ही पण 900 आणि खालची पण 900 रुपये जोडी.
खालचे पण 900. मी 1500 रुपयाला देणार आहे. 1500 रुपये जोडीमध्ये बघा.
1500 रुपये. अगदी लग्न ठरलं असेल तर तुम्ही हा साखरपुड्याला पण घालू शकता, इतका सुंदर पॅटर्न आहे.
हा सूत बघा मॅडम, किती एकदम भारी आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, Arti special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण dwarkadasshamkumar KK market या ब्रांचला भेट दिलेली आहे. सध्या चालू आहे कार्निवल ऑफर आणि ह्या सगळ्या व्हरायटीच्या साड्यांवर असणार आहे. अगदी तुम्ही देण्या घेण्याच्या साडीपासून आपले तर प्युअर सिल्कच्या साड्या, ऑफिस वेअर साड्या, काठपदर साड्या या सर्व साड्यांवर ही ऑफर आहे. मैत्रिणींची तर गडबड चालू झालेली आहे आपल्या इथे खरेदी करण्यासाठी, तर तुम्ही या आणि हा पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा, ज्यामुळे तुमची आवडतीची साडी तुम्हाला नक्की उपलब्ध राहणार आहे.
एकदा पुणे आपले dwarkadas Shyamkumar KK market branch मध्ये स्वागत आहे. आता हे स्पेशल तुम्हाला सेल महोत्सव चालू आहे, आपलं कार्निवल सेल महोत्सव. ह्याच्यामध्ये तुम्हाला मी जोडी ऑफरचे सगळे साड्या दाखवणार आणि काय काय नवीन व्हेरायटी आले, काय काय नाही नवीन डिझाईन, कलर वगैरे सगळं दाखवणार. चला सुरुवात करू मी. हे बघा, एकदम कमी रेटमध्ये ऑर्गनच्या साडी, ऑफिशियल ऑर्गनच्या साडी, एकदम पेस्टल कलर, लाईट कलर येणार सगळ्या ह्याच्यात. फक्त फक्त 500 रुपयाला जोडीमध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. 500 रुपयाला जोडीमध्ये. प्रिंटेड मध्ये आले आता डोला सिल्क मध्ये. लग्नासाठी द्यायला गेल्यावर पेन यूज करा तुम्ही, विथ पोस्टर पॅटर्न आणि बॉक्स मध्ये पॅकिंग येणार आहे. हे तुम्ही मार्केटमध्ये तुम्ही घेतलं सिंगल साडी तुम्हाला 450 रुपयाला भेटणार आहे. आपल्याकडे फक्त स्पेशल ऑफर 600 रुपयाला मध्ये जोडीमध्ये तुम्हाला 600ला जोडी.
600 ला जोडी.
हे कापडमध्ये तुम्हाला कमीत कमी 9-10 डिझाईन येणार आहे.
ओके,
ब्रोकेटमध्ये कोपरचं काम केलेलं आहे, कांजीवरम सारखं पॅटर्न आहे आणि विथ गोंडे पॅटर्न आहे. ह्याच्यात तुम्हाला 3-4 डिझाईन भेटणार आहे. आता हे स्पेशल लेहरिया डिझाईन चालू आहे, हे बघा, हे तुम्हाला 600 रुपये जोडीमध्ये भेटणार आहे.
600 रुपये जोडी.
600 रुपयाला जोडी.
वा मस्त.
हे बघा
याचा पल्लू लाइनिंगचा पल्लू येणार,
लाईन, हे बघा, हे जिगजॅग डिझाईन मध्ये
सुंदर. आणि दोन्ही डिझाईन मध्ये सर्व कलर अवेलेबल राहणार आहेत.
सर्व. हे बघा कोपर ऑर्गंजामध्ये जरीचं काम केलेलं आहे याच्यात.
याचं वाटतं पल्लू भरपल्लू आहे ना सर?
पल्लू याचा भरपल्लू येणार आहे, रिच पल्लू एकदम
भरपल्लू साडी आहे बघा, एकदम छान.
भरपल्लू.
कलर व्हेरिएशन्स बघा.
हे तुम्ही फोटो काढून कुठं दुकान बघितलं, कुठं दुकानमध्ये तुम्हाला ही फक्त तुम्हाला कोणते पण दुकानमध्ये बघितलं ना तुम्ही, आपल्याकडे फक्त ही 700 रुपयाला जोडीमध्ये भेटणार आहे तुम्हाला.
ओपन चॅलेंज आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा, कोणत्याही दुकानात जा, आपल्यासारखा रेट तुम्हाला कुठेही मिळणार नाही या क्वालिटीचा आणि या पॅटर्नच्या साडीमध्ये.
हे ब्रोकेट सिल्क मध्ये आहे, लग्नासाठी स्पेशल आपल्या द्यायला गेलं कसं काठपदर साड्या चालते ना.
ओके,
हे बघ, ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन येणार आहे आणि विथ ब्लाऊज पॅटर्न, पल्लू पण छान भरगत पल्लू आहे बघा.
भरलेला पल्लू,
हा,
याची रेंज काय जाणार?
हे आपल्याला फक्त 700 रुपये जोडीमध्ये जाणार आहे पण.
700 रुपये जोडी मध्ये.
700 रुपयाला जोडी.
डिझाईन्स भरपूर आहेत आपल्याकडे. 700 रुपये जोडीमध्ये आपण ही साडी कव्हर करतोय. सुंदर साडी आहे बघा.
नथ पैठणी. हे बघा.
विविंग केलेली नथ आहे, प्रिंटेड नथ नाही ही.
प्रिंटेड नथ नाही आणि मीनाचं काम केलेलं आहे. हे मीना पल्लू काम आहे.
सुंदर.
हे बघ, मीना पल्लूचं काम केलेलं आहे. ही तुम्हाला फक्त 900 रुपये जोडीमध्ये भेटणार आहे. हे न्यू डिझाईन मध्ये आलं तर
मुनियामध्ये काठ आणि नथीमध्ये बुट्टे.
याच्यात आता न्यू कॉम्बिनेशन आलेलं आहे चंद्रकोरचं.
धर्मावरम सिल्क. ओके.
चंद्रकोरचं एकदम.
याचा पल्लू कसा येणार? धर्मावरम भरलेलाच पल्लू येतोय.
हा, हे बघा. हो हो, रिच पल्लू सगळे एकदम.
सुंदर आहे कॉन्ट्रास्ट.
हे तुम्हाला फक्त 900 रुपयाला जोडीमध्येही भेटणार आहे.
वा, 900 रुपये जोडी.
900 रुपये जोडी.
झटपट खरेदीला या. आपला कार्निवल ऑफर चालू आहे, एक महिन्याची ऑफर आहे.
एक मिनिट. प्युअर कॉटन मध्ये ऑफिशियल साडी आहे.
ओके.
हे बघा, फिनिशिंग वगैरे बघा, एकदम भारी आहे.
वाव.
हे मटेरियल तुम्ही सेम कोणती पण दुकान बघा, रेट 900-1000 रुपये मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे साडी.
अच्छा,
900-1000 रुपयाला. फक्त आपल्याकडे ही तुम्हाला 900 रुपये जोडीमध्ये भेटणार आहे.
900 रुपये जोडी.
याच्यात कमीत कमी 10 डिझाईन येणार आहे आणि कलर बघा एकदम भारी आहे, सगळे पेस्टल कलर येणार आहे.
ऑफिसला जाणाऱ्या माझ्या मैत्रिणींसाठी खूप छान आहे.
हा,
ज्यांना पेस्टल शेड आवडते त्यांच्यासाठी. चापून चुपून बसणाऱ्या सर्व साड्या आहेत, कुठली साडी फुगणार नाही.
हे बघा, हे ब्रासो मध्ये एकदम रिच कलर बघा.
वा, एकदम सुरेख. सर मला याचा पल्लू दाखवा प्लीज.
लाइनिंग पल्लू येणार आहे.
हे बघा, एकदम मस्त आहे. झटपट नेसता येणारी, चापून चुपून बसणारी आणि दिसायला एकदम सोबर लुक देणारी साडी आहे बघा. कलर व्हेरिएशन किती गोड दिलेले आहेत त्यांनी यामध्ये. सर्व कलर एकदम रिच आहेत बघा, शांत आणि रिच. याची रेंज काय असणार आहे?
हे तुम्हाला 900 रुपये जोडीमध्ये भेटणार आहे.
ही पण 900 आणि खालची पण 900 रुपये जोडी.
खालचे पण 900. हे दोन कॉटन पॅटर्न आहे.
ओके.
हे सिक्वेन्स सिल्क मध्ये आलेले, सिक्वेन्स बाटिक.
वाव, एकदम छान आहे, मस्त.
कापड बघा, एकदम लोणीसारखं कापड आहे बघा, एकदम बघा
ऑफिसला जाणाऱ्या मैत्रिणींची खरेदी यावर होणारच आहे.
ऑफिशियल एकदम.
सगळ्यांना आवडणारा पॅटर्न आहे.
हा,
कसाही रफ अँड टफ वापरा, कसाही धुवा, साडीला इस्त्रीची गरज नाही. झटपट वाळणारी आणि अंगावर बसणारी साडी आहे.
आणि कलर कॉम्बिनेशन बघा किती भारी आहे सगळे.
सुंदर पॅटर्न, खूप सुंदर. तुम्हाला जरा जवळून कलर दाखवते. याची रेंज काय आहे सर?
हे तुम्हाला 1100 रुपये जोडीमध्ये भेटणार आहे.
1100 रुपये जोडीमध्ये खूप सुंदर पॅटर्न आहे. कलर रेंज तुमच्या समोर आहे बघा.
आता आधी आपलं ट्रेंड पॅटर्न होतं आई साहेब, आता हे आलंय महा आई साहेब. याच्यामध्ये तुम्हाला चंद्रकोरचं पॅटर्न भेटणार आहे बघा,
आणि कॉन्ट्रास्ट पल्लू आणि पल्लूवर पण चंद्रकोर दिलेली आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये. हा, हे तुम्हाला 1100 रुपये जोडीमध्ये भेटणार आहे. आणि कलर वगैरे बघा तुम्ही किती भारी कलर सगळे याच्यात. सेम तुम्ही 10,000 15,000 साडी घेता त्याचं कलर कॉम्बिनेशन एकदम.
सुंदर पॅटर्न मध्ये
हे बघा, टेम्पल बॉर्डरचं काम केलेलं आहे.
एवढे कलर आहेत, कोणतीही साडी घ्या, दिसायला सुंदर आणि चापून बसणारी. यांचे प्युअर सिल्क मध्ये कलर येतात ना, ते सर्व कलर यामध्ये अवेलेबल आहेत.
हे पण बघा, ऑफिशियल पॅटर्न आहे, फॅन्सी ब्रासो मध्ये दिलेलं काम बघा.
वाव,
त्याचं काम बघा किती मस्त आहे एकदम. आणि पल्लू वगैरे बघा एकदम भारी आहे.
सुंदर साडी.
फॅन्सी ऑर्गेन्झामध्ये
यामध्ये सगळ्याची डिझाईन वेगवेगळी आहे.
हो,
वाव, व्हाईट कलर.
एकदम रिच कलर सगळं.
कोण 16 सोमवार वगैरे करत असेल ना तर त्यांना देण्यासाठी वगैरे छान आहे साडी. पॅटर्न एकदम लुक वेगळा आहे बघा, म्हणजे पांढरा रंग असला तरी वापरता येणार असा पॅटर्न आहे.
बघा किती एकदम. हो हो, आणि कापड बघा एकदम, बघा एकदम प्युअर
भर पल्लू आहे, एकदम छान आहे बघ, मऊ आहे एकदम कापड.
लखनवी कॉटन असते ना त्याचं कापड एकदम.
हा तसं आहे.
हे तुम्हाला 1300 रुपये जोडीमध्ये भेटणार आहे.
ओके, बघा 1300 रुपये जोडीमध्ये खूप सुंदर दिसणार आहे आणि यामधल्या सर्व डिझाईन्स आणि पॅटर्न पण खूप सुंदर आहेत.
हे बघा एक पॅटर्न आपण एकदम मस्त साना सिल्क,
वाव,
साना सिल्क मध्ये आहे. हे जर तुम्हाला शेरोक्सीचं काम केलेलं आहे, शेरोक्सीचं काम केलेलं आहे.
ओके.
हे बघा,
याचा पल्लू कसा येणार? लाइनिंगचा चिट पल्लू येणार, चिट पल्लू येणार आहे ह्याचा.
हा हा लाइनिंग पल्लू येणार, चिट पल्लू येणार.
बघा कलर इतके गोड आहेत ना, फिरता कलर आहे, तुम्हाला इथं जाणवत असेल बघा साडीचा.
हा बघा, ही रिटेल प्राइस मध्ये 1250 रुपये रेट आहे. आपल्याकडे फक्त तुम्हाला मी 1500 रुपयाला देणार आहे, 1500 रुपये जोडीमध्ये. बघा
1500 रुपये जोडी. सुंदर कॉन्ट्रास्ट आहे पूर्ण. इथं बघा तुम्हाला जाणवत असेल फिरता कलर आहे आणि प्रत्येक साडीत तोच पॅटर्न तुम्हाला बघता येणार आहे.
बनारसी सिल्क मध्ये एम्बॉसचं काम केलेलं आहे.
ओके,
हे बघा, आणि पल्लू बघा किती एकदम छान पल्लू, भरगत पल्लू आहे.
मस्त एकदम.
हे बघा,
यामध्ये एम्बॉस डिझाईन प्लस जरीचं काम आणि वेगळा बुट्टा आहे, भरपल्लू आहे पूर्ण साडी. कलर व्हेरिएशन्स बघा, एकदम सुरेख कलर व्हेरिएशन्स आहेत. अगदी लग्न ठरलं असेल तर तुम्ही हा साखरपुड्याला पण घालू शकता, इतका सुंदर पॅटर्न आहे. किती आहे रेंज याची सर?
ही 1500 रुपये जोडीमध्ये.
फक्त 1500 रुपये जोडी. बिलकुल वाटत नाहीये साडी 1500 रुपये जोडीची. खूप सुंदर कलर अवेलेबल आहे.
हे बघा, ही रुक्मणी पैठणी आपली स्वतःचे मॅन्युफॅक्चर्स आहे रुक्मणी पैठणीमध्ये.
ओके ओके,
ह्याचे सूत आणि फिनिशिंग बघा तुम्ही.
शाईन आहे त्याला, लाईट वेट.
साईन मार्केटमध्ये 1400 1450 रुपये रेट आहे साड्याचे.
ओके,
आपल्याकडे फक्त 1600 रुपये मध्ये जोडीमध्ये तुम्हाला भेटणार आहे, 1600 रुपये जोडीमध्ये.
वा, बुट्टा पण एकदम वेगळा आहे. बुट्टा पण तुम्ही बघताल एकदम वेगळा आहे.
हा सूत बघा मॅडम किती एकदम भारी आहे.
मस्त साडी आहे बघा.
हा, आणि पल्लू वगैरे एकदम तर भारी आहे. पल्लू याचा मीनाचं काम केलेलं आहे.
साडी कशी नेसा, चापून बसणार. अगदी ऑफिस युजला सुद्धा तुम्ही ही साडी वापरू शकणार आहात.
बघा, पल्लू बघा तुम्ही एकदम.
बघा, पूर्ण कॉपरचा आहे, टेसल्स दिलेले आहेत, एकदम सुंदर पॅटर्न आहे विथ ब्लाउज पीस. तुम्हाला खरेदीला यायचं तर झटपट खरेदीला या, कारण आपली कार्निवल ऑफर आहे हा फक्त एक महिन्याचा आहे. आपले ऑफिस पॅटर्न हे एकदम युनिक होते आणि सुंदर व्हरायटी आहे साड्यांची. ऑनलाईन डिलिव्हरी not available. तुम्ही शॉपला या आणि व्हरायटी कव्हर करा. आपल्या शॉपला सुट्टी कधी असते?
आपल्या शॉपला कधी सुट्टी नसते. सकाळी आपल्या 10 वाजता उघडते आणि रात्री 9-10 वाजेपर्यंत असते.
कधी या, अगदी ऑफिस सुटल्यावर आला तरी तुमची खरेदी होणार आहे.
आणि हे ऑफरचे लवकर लवकर तुम्ही लाभ घ्या. एकदम होलसेल रेटमध्ये तुम्हाला ही ऑफर भेटणार आहे. जे मॅन्युफॅक्चरमध्ये तुम्हाला रेट असते ते रेट तुम्हाला ही जोडीमध्ये भेटणार आहे तुम्हाला.